नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी ॲडव्होकेट नितीन गळवे. थ्री इयर आणि five year law C E T दोन हजार पंचवीस सव्वीसचे अर्ज निघालेले आहेत, तर तुम्ही ते भरून घ्या. त्याचबरोबर लॉ सी ई टी पंचवीस सव्वीसचे आपण क्लासेस चालू केलेले आहेत. त्याचबरोबर लॉ प्रवेश परीक्षा दोन हजार पंचवीस सव्वीससाठी आपली लॉ प्रवेश परीक्षा मार्गदर्शक या पुस्तकाची नवीन आवृत्ती दोन हजार पंचवीसची चौथी आवृत्ती ही प्रकाशित होत आहे. तर ही आवृत्ती ज्यांना हवी आहे त्यांनी खाली जो डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये किंवा ह्या स्क्रीनवर जो नंबर दिलेला आहे तर त्या नंबरला तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता, व्हॉट्सॲपला मेसेज करू शकता किंवा कॉल करू शकता आणि पुस्तकाची ऑर्डर करू शकता. हे पुस्तक तुम्हाला घरपोच डिस्काउंटमध्ये मिळून जाईल. या पुस्तकावर कॅश ऑन डिलिव्हरीसुद्धा अव्हायलेबल आहे. त्याचबरोबर या पुस्तकामध्ये काय काय अपडेट केलेलं आहे बघा. आता हा I P सीच्या जागी बी एन एस आलेला आहे, तर ते अपडेट केलेलं आहे. त्याचबरोबर जे आता लास्ट टाईम दोन हजार चोवीसची जे पेपर झालेले त्यामधले मेमरी बेस्ड क्वेश जे दोन हजार चोवीसचे जे क्वेश्चन्स आहेत तर ते ॲड केलेले आहेत. त्याचबरोबर या वर्षीच्या चालू घडामोडी चोवीसच्या ज्या आता घडलेल्या अगदी मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री कोणी कोणी शपथ घेतली, आता सध्या कोणत्या राज्याचे कोण मुख्यमंत्री आहेत, राज्यपाल आहेत, हे सगळ्या गोष्टी अपडेट केलेल्या आहेत. ठीक आहे, ही आवृत्ती तुम्हाला घरपोच डिस्काउंटमध्ये मिळेल. ही आता आठ दिवस तर ही आपण स्वतः देतो आहे आणि आठ दिवसानंतर मार्केटमध्ये ती तुम्हाला अवेलेबल होऊ शकते. पण त्या अगोदर जर समजा कुणाला हवी असेल तर तुम्ही या नंबरला संपर्क साधू शकता आणि ऑर्डर मागवू शकता. ठीक आहे, त्याचबरोबर आपलं बघा दुसरं पुस्तक आहे हे लॉ प्रवेश परीक्षा सराव प्रश्नसंच. हे पुस्तक देखील तुम्हाला घरपोच डिस्काउंटमध्ये मिळून जाईल. या पुस्तकामध्ये अठरा सराव प्रश्नपत्रिका आहेत. त्याचबरोबर दोन हजार अठरा एकोणीस, त्याचबरोबर दोन हजार तेवीसचे मेमरी बेस्ड क्वेश्चन्स आहेत. ठीक आहे, तर हे पुस्तक सरावासाठी कोणाला हवं असेल तर हेही पुस्तक तुम्ही ऑर्डर करू शकता किंवा दोन्हीही पुस्तक तुम्ही ऑर्डर करू शकता. ठीक आहे, त्याचबरोबर आपले क्लासही चालू आहेत. ज्यांना कुणाला क्लास लावायचा आहे तर तेही विद्यार्थी आपल्याला संपर्क साधू शकतात किंवा व्हॉट्सॲपला मेसेज करू शकतात. ठीक आहे, व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद. Thank you very much.